लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी आज देशातल्या 8 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेशातल्या 49 जागांसाठी उत्साहात मतदान सुरू. महाराष्ट्रातल्या 13 जागांचा समावेश. मुंबईतील 6 मतदारसंघांसह ठाणे, कल्याण, भिवंडी, पालघर तसंच नाशिक, दिंडोरी आणि धुळ्यात शांततेत मतदान सुरू. नागरिकांनी मोठ्या प्रमाणात मतदान करून विक्रम प्रस्थापित करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मतदारांना आवाहन. देशात सकाळी 11 वाजेपर्यंत सरासरी 23.66% मतदान. पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक 32.70% मतदान, तर राज्यात सरासरी 15.93% मतदान. केंद्रीय मंत्री राजनाथ सिंग, पियुष गोयल, स्मृती इराणी, डॉक्टर भारती पवार, कपिल पाटील, काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्यासह अनेक दिग्गजांचं भवितव्य आज मतदान यंत्रात बंद होणार. महाराष्ट्रातील जनता महायुतीलाच मतदान करेल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला विश्वास. महायुतीचे उमेदवार पियुष गोयल, उज्ज्वल निकम, यामिनी जाधव, मिहीर कोटेचा यांनी बजावला मतदानाचा हक्क. शिवसेना उबाठा पक्षाचे उद्धव ठाकरे यांनीही सहकुटुंब बजावला मतदानाचा अधिकार. महाविकास आघाडीचे उमेदवार अरविंद सावंत, भूषण पाटील यांनीही केलं मतदान. काँग्रेसच्या चारही पिढ्यांनी कायमच संविधानाचा अपमान केला, पंतप्रधानांनी दूरदर्शनला दिलेल्या विशेष मुलाखतीत घणाघाती टीका. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात आलेल्या इयत्ता 12वी परीक्षेचा निकाल उद्या दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर होणार. आणि हेलिकॉप्टर दुर्घटनेत इराणचे राष्ट्राध्यक्ष डॉक्टर सईद इब्राहिम रईसी आणि परराष्ट्रमंत्री अब्दुल्ला हियान यांचं निधन, पंतप्रधानांकडून शोक व्यक्त. नमस्कार. एक.